नमस्कार मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज अ, आम्ही आलो आहे समुद्रावर. हे पाठी बघू शकता, तिकडे वाडीतली पोरं आली आहेत अ, मासे पकडायला. तर आता आम्ही पण, मी तर जात नाही आहे, अ, पाणी पण भरलेलं आहे. तर हे जात आहेत तर तुम्हाला दाखवीनच आणि सगळे वाडीतलेच आहेत. तर आपण भेटू आता नंतर. आणि अ, जे कोणी नवीन असतील ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चलो. तर हा बघा आमचा सिद्धू अ, इकडे कपल पॉईंटला बसला आहे. आणि हा बघा सार्थक. आता हे जाळं सोडायला चालले आहेत. दांडे मिंडे मारला नाही आहेत. हे सगळे आराध्य टाकळे, शुभम मोरे, यश लोंढे. सर, काहीतरी बोलावं आमच्या ब्लॉगमध्ये. कधी काय बोलत तर नाही तुम्ही आता.
नाही हो, आम्हाला बोलायला
आपण आपण आता तांडेलला घेऊया.
काहीतरी. आता कोण तांडेल आपला? मयूर. इकडे बघून बोल, तिकडे ऐकायला थोडी जाणार आहे.
मयूर शिवलकर तांडेला आहे त्याला.
हा बघा, हा मयूर शिवलकर तांडेल आहे.
टेम्पो बोलवून ठेवला नाही आहे.
टेम्पो कशा टेम्पो कशाला?
बोलवलेला आहे. अं, पूर्ण रिपोर्ट आज जोरात मारणार आहे धावडा.
आणि आणि मग हे काय वावले बिवले म्हणतो, दोरी आणून ठेवलेली आहे बघा.
आता मी काय नाही बोललो.
तर चलो, आता ते चाललेत पाण्यात. आपण जवळ आले की आपण शूट करू. चलो. ए, आता तुम्ही मासे पकडायला आलायत ना? ए, तर अं, देवाच्या पाया बिया पडून आलायस ना? ए, फुल रिपोर्ट जोरात आहे ना? हा, जो- आता लाजतोय, नाहीतर नाहीतर अं, चाव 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 करत असतो, पण आता जरा लाजतोय कॅमेऱ्याच्या समोर.
नाचत व्यवस्थित.
तर हा बघा, हा लाक्याचा आहे. एक सर लाकागिरी करत राहील एकसारखा पाटणं आणि समोर आला की फक्त मग त्याची हवा टाईट होते. आणि हा आपला चॉकलेट बॉय सदन कदा फोनवरती एकसारखा बिझी. तर गाईज, आता ते दोघे जण गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. पाणी खूप खोल आहे, मानेपर्यंत पाणी तोपर्यंत गेले आहेत. आता जाळं पूर्ण पसरवतील आणि हळूहळू दोन दांडके ते वडत वडत तडीला घेऊन येतील. मग आपण बघू काय काय भेटलंय ते. कदाचित माझ्या मते तरी चार पाच मासे मिळतील पहिल्या ह्याच्यात, पण बघूया. चलो. आता आराध्य बघा, आराध्य दाखव. आराध्य आता छोट्या माशांना जीवनदान देतोय. चल, सोड सोड सोड, बाहेर चल, बाहेर चल, सोड सोड. चलो. काय, आता सेकंड टायमिंगला आता ओढायला गेलेले आहेत, तर पाहू शकता. आता काळोख होणार आहे, त्याच्यामुळे काय एवढं पॉसिबल होणार नाही सगळं दाखवायला. तर हा मेन त्यांचा माणूस आहे मासे सांभाळणार. तांडेल आहे, तांडेल. चलो, आमचं समुद्र बघा.
कोणाला फिरायचं असेल तर येऊ शकता तुम्ही. तिकडे आपल्या इथं बोट पण आहे, ती मोठी जहाज लागलेली. चलो. ए आता रात्री आम्ही गेलो की एकटंच राहणार तू? हा जास्त मासे गावले की माहिती आहे ना? ए
होय, काय मुली असतात ना पाटल्या येतात.
तू आता एकटाच राहणार आहे नंतर वर.
मग समुद्रावर जाय
ए बोल, बॅटरी आणलीस काय?
बॅटरी आणलं काय?
हा ए
समुद्रावर काय करणार एकटा?
जास्त मासे खायला माहिती ना. मी पण आहे इथे.
रात्री रात्री एकटा मग.
मी पण आहे.
आवाज आहे त्याची, आवाज आहे.
वर नाही, इथे खाली.
आता बोल, आता बोल ना, आता बोल, आता काय नाही बोलत आहेस? आता बोल. हा मला मागाशी सांगत होता म्हणतो प- पवन आणि आम्ही म्हणतो दोघांनी घाबरवलेला.
मी नाही, मी नाही, उभं सांगतो. उभं हो, उभं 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 हो सांगतो, उभं हो सांगतो.
चलो.
तू आ गया क्या?
ती बघा रेक्सा, रेक्सा. तर हाय गाईज, आम्ही आलेला इकडे
मच्छी मारायला.
मच्छी मारायला, कोळंबी करायला आलेले आम्ही. ए रेक्सा, रेक्सा. सेकंड टायमिंगला ते आलेले आहे जवळ आणि हा तांडेल चाललेला आता मधी. तांडे तांडेल बघूया आता जरा जवळ आलेत की दाखवतो तुम्हाला.
आज मावऱ्याला भाव येणार.
हा दुसरा तांडेल भेटलेला आम्हाला, दुसरा हा बघा.
आता मिरकरवाड्यात जाणार,
मिरकरवाड्यात जाणार आणि मिरकरवाड्यात जाऊन काय करणार आहे?
कोकेरी भेटणार आहे,
हा
लावणार वाटे,
सार्थक मासे इकडे बसणार आहे.
कोकेरी भेटणार आहे.
कोकेरे वाटे
वाटे लावणार, वाटे वाटे लावणार.
सार्थक मासे इकडे बसणार आहे.
येवा मासे घ्या मासे.
मावसा मावसा घ्या मावसा.
शुभम मोर्या चार आणि मासे.
तुम्ही पाहू शकता एवढं स्ट्रगल करावं लागतं ओढताना. तर आलेले आहेत ते आता जवळ. हे मधी काहीतरी मोठा आहे बाबा शुभम, ओढ. ए ए ओढा जरा, ए उचलू नको सारथं, खाली ओढत नाही वरपर्यंत. सेकंड टायमिंगला आलेले आहेत वरती. आता काळोख पण झालाय, तुम्हाला दिसणार नाही एवढं. थांब थांब बबन, अजून वर घे, वर घे, पाणी खाली जाऊन दे, मग एकदा उचल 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 उचल. हे बघा भरपूर मासे आहेत, पूर्ण माशांनी भरलेला आहे. नाही अर्धा कचरा आहे. हे माकूला अड्डा नाही. चलो आता काळोख झालेला आहे, आता काय तुम्हाला बघायला पण मिळणार नाही जास्त, तर आपण भेटू नंतर. चलो आता बघा नटवा आलेला आहे श्रवण, एकटा एवढ्या काळोखात ना एकटा आला दादाला बोलवायला. बघा दादा
आता घरातलं ब्लॉग बघितला की खावा.
एकटा आला. ह्या सचिन दादाला सांगतो, हा बघ सचिन दादा बघ एवढ्या काळोखात एकटा आलाय.
नाही, कोणतरी आलेलं माझ्यासोबत.
असा मारा.
कोण ना आलंय, एकटा आला, सार्थक ना आलेला.
सार्थक आलेला. सार्थक, सार्थक खरं सांगतो, सार्थक.
सार्थक आलेला सार्थक.
तर काय आता थर्ड टायमिंगला ते आलेत वरती, काळोख झालाय पूर्ण आणि जास्त नाही गावले आहेत, चार पाचच मासे आहेत. कुर्ली या साईडला पुढे
ए आपण घे पण चल.
काही दिसत तर नाही.
कुठली बघ.
शुभम हे बघ इकडे आहे कुर्ली एक, एकच कुर्ली आहे भेटली, पूर्ण काळोख झालाय. चलो पुढे काय अं, मोठे मासे भेटले तरच दाखवेन आता. आता काय काळोख झालाय त्यामुळे काही दिसत तर नाही. चलो नाही बघा खाजन कुर्ली गावली आहे. हे दोघे दोघे तिला पकडत आहे. एवढीशी कुर्ली आहे. माती बिती तिच्या तोंडावर टाकल्याने होती.
सोडणार नाहीस ना तू?
आणि हा बघा, हे डायरेक्ट टाक, डायरेक्ट टाक, चल टाक, डायरेक्ट टाक. चलो आता कॉम्पिटिशन त्यांची आहे. जा बघा आज रिपोर्ट, एवढे मासे भेटलेले आहेत.
अरे
पसरवते जरा, पसरवते. सगळे मिक्स मासे आहेत. आणि हा बघा तांडेल, हा कुठचा आहे मासा? टोल.
दात बघा.
<laughs> तर चलो गाईस, आता आपला ब्लॉग आता एंड करायचा टायमिंग आलेला आहे. तर आता आपण भेटू डायरेक्ट नवीन ब्लॉगमध्ये. आणि नवीन कोणी असतील त्याने लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय.